Audio Jungle. Audio Jungle.
शिक्षक पतसंस्थेच्या शतकपूर्ती वाटचालीची इतिहासात नोंद होईल, आदिती तटकरे. रायगड जिल्ह्याचा इतिहास जेव्हा लिहिला जाईल तेव्हा या पेण प्राथमिक शिक्षक पतसंस्थेच्या नावाची नोंद होईल असा हा शतकपूर्ती वर्ष प्रगतीचा आलेख गाठलेला आहे. ती नोंद निश्चितच होईल हा माझा विश्वास आहे, असे प्रतिपादन महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी पेण येथे केले. पेण प्राथमिक शिक्षक पतसंस्थेच्या शतक महोत्सवी कार्यक्रमाचे आयोजन पेण येथील आगरी समाज हॉलमध्ये करण्यात आले होते. यावेळी महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे, आमदार रवी शेठ पाटील, माजी रायगड जिल्हा परिषद अध्यक्षा निलिमा पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पेण उपशिक्षणाधिकारी शेडगे, पेण गटशिक्षण अधिकारी अरुणा मोरे, उपशिक्षण अधिकारी धामणकर, पतसंस्थेचे अध्यक्ष मोहन भोईर, उपाध्यक्ष उज्ज्वला कनोज, सचिव सोपान चांदे, नितीन वर्तक, राष्ट्रवादी काँग्रेसचे पेण विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष नरेंद्र ठाकूर, पेण तालुका अध्यक्ष दयानंद भगत, संचालक मंडळ, सर्व आजी माजी सदस्य, शिक्षक शिक्षिका, बंधू भगिनी यांची उपस्थिती होती. प्रारंभी पतसंस्थेच्या इमारतीमध्ये संस्थापक अध्यक्ष नाभी दाबके गुरुजी यांचे तैलचित्र अनावरण आदिती तटकरे व आमदार रविशेठ पाटील यांनी केले. स्वातंत्र्यपूर्व काळात एखादी संस्था स्थापन झाली. दाबके गुरुजी यांनी स्थापन केलेली पतसंस्था नावारूपास आली असून या पतसंस्थेचे भांडवल दोनशे अठरा कोटीच्या वर आहे. संस्थेचा प्रगतीचा अहवाल उंचावत असून पतसंस्थेचे काम कौतुकास्पद असून आई वडिलांनंतर मानवी समाज जीवनाला आकार ज्ञान देणारे शिक्षक असतात, असे यावेळी बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले. दाबके गुरुजींनी स्थापन केलेली पतसंस्था आज विस्तारलेली आहे. एकूण तीन हजार दोनशे सभासद या पतसंस्थेचे आहेत. संस्थेचे भांडवल दोनशे अठरा कोटी असून सगळे शिक्षक एकजुटीने काम करतात. संस्थेच्या सभासदाचा मृत्यू झाला तर घेतलेले वीस लाखांपर्यंत कर्जमाफीचा निर्णय महत्त्वाचा असल्याचं रायगड जिल्हा परिषदेच्या माजी जिल्हा परिषद अध्यक्षा निलिमा पाटील यांनी सांगितलंय. सुंदर शाळा अभियान प्रावीण्य प्राप्त शिक्षकांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आले. तसेच संस्थेच्या स्मरणिकेचे प्रकाशन देखील यावेळी करण्यात आले. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह साठी पेण प्रतिनिधी प्रदीप मोकल.
खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांचा जो ऐतिहासिक वारसा आहे हा साजरा करण्याचा आजचा हा दिवस आहे. कारण एखादी संस्था, एखादी पतपेढी ज्या वेळेला स्वातंत्र्याच्या पूर्वीच्या कालावधीमध्ये स्थापित होत असते त्यावेळेसच्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये याची सुरुवात करणं आणि ती शंभरपेक्षा अधिक वर्ष कार्यरत ठेवणं हे किती मोठं आव्हान आहे याची जाणीव तुम्हा आम्हा सर्वांनाच या निमित्ताने आहे. आम्ही निलिमाताईंनी उल्लेख केल्याप्रमाणे मगाशीच संस्थेच्या आणि पतपेढीच्या इतर सर्व बाबींवर चर्चा करत होतो आणि सुरुवातीच्या कालावधीमध्ये एक दुःखद निधन झालं एका गुरुजींच्या घरामध्ये. त्यावेळेला अंत्यविधी करण्यासाठी त्यांच्याकडे तो निधी प्राप्त नव्हता आणि त्यावेळेला वर्गणी काढून तत्कालीन परिस्थिती.
मध्ये शिक्षकांनी त्या ठिकाणी ती वर्गणी काढून तो अंत्यविधी पार पाडला होता. आणि त्याच्यानंतर दाबके गुरुजींच्या मनामध्ये ही कल्पना आली की अशा पद्धतीची एक पतपेढी असणं हे फार गरजेचं आहे. कारण ज्या वेळेला एखादा गुरुजन, एखादे शिक्षक, शिक्षिका आपलं आयुष्य व्यतीत करत असतात एखादी नवी पिढी घडवण्यासाठी, त्यावेळेला त्यांच्यासाठी सुद्धा काही ना काही खऱ्या अर्थानं मानसिकरित्या त्यांना समाधान देण्याच्या दृष्टिकोनातून, आणखीन पाठबळ देण्याच्या दृष्टिकोनातून आपण काही केलं पाहिजे. आणि यातून या पतपेढीचा निर्माण झाला. आणि सुरुवातीच्या कालावधीमध्ये आठ सभासद होते, आठ सभासद आणि अठरा रुपयाचं भांडवल. आज शंभर वर्षांनंतर बत्तीसशे सभासद आणि अठरा कोटीचं भांडवल आणि फिरतं भांडवल हे जवळपास दोनशे अठरा कोटीचं. त्याच्यामुळे इतकं मोठं उद्दिष्ट हे तुम्ही शंभर वर्षाच्या कालावधीमध्ये पार पडलेलं आहे. पण यामध्ये अनेक प्रतिकूल परिस्थितींना आपल्याला सामोरं निश्चितपणाने जावं लागलं असेल. सुरुवातीच्या कालावधीमध्ये मला वाटतंय मंडलिकांच्या वाड्यामध्ये त्याचं कार्यालय होतं. त्याच्यानंतर आणखीन त्या ठिकाणी आपण त्याचा विस्तार केला आणि मग थोड्या वर्षाच्या कालावधीनंतर, एक पंधरा वीस वर्षांच्या कालावधीनंतर हक्काची वास्तू मिळाली. आणि त्याच्यानंतर एकदा ज्या वेळेला आपल्या पतपेढीचं कार्यालय होतं त्याचं उद्घाटन हे स्वर्गीय दिबा पाटील साहेबांच्या हस्ते सुद्धा झालेलं होतं. त्यामुळे खऱ्या अर्थानं रायगड जिल्ह्याचा जर आपण साधारणपणे संपूर्ण इतिहास बघितला, अगदी कुलाबा जिल्हा असतानापासून, तर त्या संपूर्ण प्रवासाचे तुम्ही एक साक्षीदार राहिलेले आहात. कारण एखादा गुरुजन, एखादे शिक्षक ज्या वेळेला एका शाळेमध्ये शिकवत असतात त्यावेळेला त्यांच्या माध्यमातून जशी अनेक मुलं आणि त्यांचं भवितव्य तयार होत असतं, तसं आपल्या या पतपेढीच्या माध्यमातून अनेक गुरुजनांना आपण वेगवेगळ्या पद्धतीनं निश्चितपणाने सक्षम केलेला आहे, त्यांना आधार दिलेला आहे. आणि हीच आपली वाटचाल ही पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा कार्यरत राहण्याच्या दृष्टिकोनातून आपण सर्वच जण एकत्रितपणाने प्रयत्न करूया. आज दाबके गुरुजींचं तैलचित्र सुद्धा आपण तिथे अनावरण केलं. तिथे सन्मान्य आमदार आणि वरिष्ठ नेते रवींद्र शेठ पाटील साहेब सुद्धा त्या निमित्ताने होते. पुढच्या कार्यक्रमाला त्यांना जायचं होतं म्हणून ते तिथूनच त्या ठिकाणी आपल्या पुढच्या कार्यक्रमाला गेले. पण आमच्या सर्वांच्याच वतीने आपल्याला शुभेच्छा आहेत. मला आठवतं लोकसभा
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.